नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. सातबारा करून घेऊ कोरा, नाहीतर सरकारचे वाजू बारा म्हणत बच्चूभाऊंनी फोडली शेतकऱ्यांसाठी डरकाळी. महानायकाला अभिवादन करून सातबारा कोरा यात्रेला उद्यापासून सुरुवात. सविस्तर वृत्त. आज आषाढी एकादशी. पांडुरंग शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी देवो आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संपूर्ण कर्जमाफीची तारीख घोषित करो अशी प्रार्थना मी विठुरायाला करतो. पांडुरंग सर्वांचाच, पण शेतकऱ्यांचा पांडुरंग हरित क्रांतीचे प्रणेते महानायक vasantraonaik. म्हणूनच आपण आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने हरित क्रांतीचे प्रणेते, शेतकऱ्यांचे कैवारी महानायक vasantraonaik यांच्या जन्मभूमीत येऊन त्यांच्या समाधीस्थळी त्यांना अभिवादन करून शेतकऱ्यांसाठीच्या या लढ्याची सुरुवात करत असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार bacchukadu यांनी प्रसार माध्यमांना दिली. सातबारा कोरा यात्रा उद्यापासून सुरू होत असून संपूर्ण कर्जमाफी करून घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही असेही ते म्हणाले. जीवात जीव असेपर्यंत शेतकऱ्यांसाठी झगडणार आणि वेळ प्रसंगी मंत्रालयावर धडकणार असल्याची डरकाळी आज बच्चू कडूंनी महानायक vasantraonaik यांच्या समाधीस्थळी फोडली. त्यांच्यासोबत शेतकरी नेते मनीष जाधव व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी गौलीचे सरपंच नितीन कोल्हे यांनी त्यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. पोलीस पाटील शरद राठोड, उपसरपंच विलास आडे, रवींद्र राठोड, निरंजन आडे, किरण राठोड आणि गहुली ग्रामवासी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है च्या घोषणेने परिसर दुमदुमले. सदर सातबारा कोरा यात्रा उद्यापासून सुरू होत असून चौदा जुलैला समारोप होणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आत्मचिंतन करण्यासाठी चौदा जुलै रोजी शेतकऱ्यांचे दैवत असणाऱ्या महानायक vasantraonaik यांच्या समाधीस्थळी शेतकरी प्रतिनिधी, कार्यकर्ते एकत्र येऊन आत्मचिंतन करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
बच्चूभाऊ, तुम्ही प्रत्येक बाबतीत एक आक्रमक भूमिका घेऊन लढता हे सर्वश्रुत आहे. तर ह्या याच्यात तुम्ही महानायकांच्या इथून ही सुरुवात करून खरोखर हाच आक्रमकपणा शेतकऱ्यांसाठी शेवटपर्यंत राहील का? हा माझा
मरेपर्यंत आणि मेल्यावरही मेल्यावरही महाली समाधी शेतकऱ्यासाठीच बोलन आणि आक्रमण होईल. त्या राखेतून एक क्रांती करण्याची ताकद आमच्या मेल्यावरही आमच्या ह्याच्यात राहील.
की जसं सगळ्या खताचे किंवा बियाण्याचे भाव वाढवले जात आहे, तसं आपल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव देण्यासाठी तुम्ही आजपासूनच त्याचा लढा देणार की त्यावेळेस तुम्ही काही करणार?
नाही, मला एक सांगा, मी आजपासून देत नाही आहे. मी सीएम टू पीएम मोदीजीच्या गावपर्यंत लढलो आहे. तिथल्या हा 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 शेवट शेवट शेवटपर्यंत तुम्ही
नाही नाही, ते पहिले तर नाही, आता आता जी आता जी परिस्थिती आहे आणि जवळपास दोन तीन तालुक्यात आमच्या माहितीप्रमाणे बोगस बियाणं खूप आलेलं आहे आणि शेतकरी अतोनात परेशान आहे.
हो.
आता शेतकरी नेते मुनीष जाधव आहेत तिथे.
त्या तक्रारी आहे. मला वाटतंय चौदाला आम्ही इथं आहे चार वाजता. ज्यांचे ज्यांचे बोगस बियाणे झाले त्यांनी आणून द्यावं, आपण तिथूनच लढा सुरू करू. मी काल आजच कलेक्टरला सांगितलं, अर्ध्या आत्महत्या यांनी पात्र केल्या नाही, त्या चौदा पर्यंत केला नाही ना तर कलेक्टर मी आहे, कलेक्टरला सोडू नये. मग आम्ही
तर आता यात्रा ही किती तारखेला चालू होणार?
आता सात तारखेपासून उद्यापासून सुरू होतं. आज आम्ही दर्शनाला आलो, आजची एकादशी आहे, तो पांडुरंगाच्या दर्शनाला गेले, आम्ही वसंतराव नाईकांच्या दर्शनाला आलो. धर्तीवरच्या देवाचा देव म्हणजे vasantraonaik.
तर हे होते bacchukadu आणि त्यांनी आज सांगितलं की धर्तीवरचा देव आणि शेतकऱ्यांसाठी आपण देव ज्याला मानतो ते वसंतराव नाग नाईक आहेत. महानायक वसंतरावजी नाईक यांना त्यांनी अभिवादन केलेलं आहे आणि अभिवादन करून शेतकऱ्यांसाठी बच्चूभाऊ लढा देत आहेत. बच्चूभाऊ हे आक्रमक भूमिकेसाठी सर्वश्रुत आहे, आपल्याला माहीत आहे आणि आपण आशा करूयात की शासनाकडून ही मागणी मान्य करून घेतल्यावरच बच्चूभाऊ गप बसतील, तोपर्यंत बच्चूभाऊ गप बसणार नाही ही आपण आशा करूया शेतकऱ्यांसाठी.
नाही, गप बसणार नाही, आल्यावर गप. हमी भावाची लढाई कायम आहे.
हा, आणि हमी भावासाठी कायम आहे हे आता बच्चू भाऊंनी आपल्याला सांगितलेलं आहे. मेन मराठी चोवीस तास साठी सुहास पवार, गहुली.